राज्यातील शिक्षकांच्या जिव्हाळ्याच्या विषयासंदर्भात अखेर शिक्षण विभागाने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि यावर्षीपासून याची अंमलबजावणी होणार आहे. मात्र यामध्ये शाळा आणि शिक्षकांना सुद्धा अत्यंत काळजी घ्यायची आहे. शिक्षण विभागाने कडक अंमलबजावणीचे निर्देश दिले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांच्या बदल्यांचे गुऱ्हाळ होणार बंद. जिल्हांतर्गत बदल्या एकतीस मे पर्यंत पूर्ण होणार. बदलीसाठी चुकीची माहिती दिल्यास गुरुजींवर शिस्तभंग. राज्यातील शिक्षकांचे दरवर्षी लांबणारे बदल्यांचे गुऱ्हाळ आता बंद होणार आहे. याबाबत वेळापत्रकानुसार संपूर्ण राज्यात जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या होणार असून एकतीस मेपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. बदली प्रक्रियेत एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात येणार असल्याचे राज्याचे कार्यासन अधिकारी नितीन पवार यांनी स्पष्ट केले आहे. पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठीचे सुधारित धोरण अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी तयार केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवण्यात येते. परंतु नागपूर उच्च न्यायालयात दाखल अवमान याचिकेतील पंचवीस ऑक्टोबरच्या सुनावणीदरम्यान उच्च न्यायालयाने बदल्यांसाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी दिलेल्या वेळापत्रकानुसारच कार्यान्वित असावे असे निर्देश दिले आहेत. त्यानुसार यापुढे दरवर्षी राबवण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यावर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी. त्यानंतर दरवर्षीच्या वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात यावी. वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेच्या संबंधित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची राहणार आहे. संबंधित वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याची जबाबदारी Vinsys I T private limited Pune या कंपनीकडे राहील. एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसेच शासनाने स्वतंत्रपणे कळवल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी संबंधित वेळापत्रक लागू राहणार नाही. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात यावी असे देखील नमूद आहे. तर वेळापत्रक कसे आहे पाहूया. शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी, उपलब्ध रिक्त पदे निश्चित करणे एक ते एकतीस मार्च, बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीस उपलब्ध करून देणे एक ते वीस एप्रिल, समानीकरणांतर्गत रिक्त पदे निश्चित करणे एकवीस ते सत्तावीस एप्रिल, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे अठ्ठावीस एप्रिल ते नऊ मे, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे दहा मे ते एकवीस मे व विस्थापित शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे बावीस ते सत्तावीस मे आणि अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे अठ्ठावीस मे ते एकतीस मे. प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबरोबर आता जिल्हांतर्गत बदल्याही कायमस्वरूपी ऑनलाईन झाल्यामुळे बदल्या पारदर्शक पद्धतीने होतील असं राज्य सरचिटणीस शिक्षक सहकार संघटने यांनी म्हटलं आहे.